काही लोक आपल्याला मिळत नाहीत, पण तेच आपल्याला प्रेम काय असतं हे शिकवून जातात. ही कथा त्यांच्यासाठी आहे जे आजही कोणाची तरी वाट पाहत आहेत. ती जी कधी माझी झाली नाही, पण कायमची माझीच राहिली. तो रोज सकाळी त्याच बस स्टॉपवर उभा असायचा. हातात साधी बॅग, डोळ्यात थोडी थकवा आणि मनात काहीतरी न बोललेलं. ती रोज यायची, नेहमी वेळेवर, फोन कानाला लावलेला, पण हसत असलेला चेहरा सांगायचा ती कोणाशी तरी मनापासून बोलते आहे. त्यांची ओळख नव्हती, पण ओळख नसतानाही रोज एकमेकांना पाहणं सवय झालं होतं. एक दिवस पाऊस आला. बस उशिरा होती. ती भिजत उभी होती. त्याने छत्री पुढे केली. ती थोडी घाबरली, मग हसली आणि म्हणाली, thank you. इतकंच बोलणं झालं, पण त्या दोन शब्दांनी काहीतरी बदललं. हळूहळू बोलणं वाढलं. नाव विचारलं, कॉलेज, नोकरी, स्वप्न. ती खूप बोलायची, तो जास्त ऐकायचा. ती म्हणायची, मला मोठं काहीतरी करायचं आहे. तो म्हणायचा, तू नक्की करशील. तो तिच्या स्वप्नांवर प्रेम करू लागला आणि तिला कदाचित त्याची सवय झाली होती. पण प्रेम कधीच सरळ नसतं. एक दिवस ती आली नाही, दुसऱ्या दिवशीही नाही, तिसऱ्या दिवशी आली, पण चेहऱ्यावर हसू नव्हतं. तो विचारणारच होता, पण तिनेच सांगितलं, माझं लग्न ठरले. तो काहीच बोलला नाही, कारण काही प्रश्नांची उत्तर नसतात. तिने पुढे सांगितलं, माझ्या घरच्यांना आवडलेला मुलगा आहे. तो चांगला आहे, माझी काळजी घेईल. तो हसला, खोटं पण शांत हसू. त्या दिवसापासून ती बस स्टॉपवर येईनाशी झाली आणि तो अजूनही तिथेच उभा राहतो, आजही. कारण काही प्रेमकथा लग्नापर्यंत पोहोचत नाहीत, पण त्या मनातून कधीच जात नाहीत. तो आजही म्हणतो, ती माझी झाली नाही, पण तिने मला प्रेम काय असतं हे शिकवलं. तुमच्याही आयुष्यात अशी कोणीतरी आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.